आमचा प्रवास सध्या रायगड जिल्ह्यातील पाली या बल्लाळेश्वर या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी चाललेला आहे. अष्टविनायकापैकी अतिशय महत्त्वाचे स्थान असलेला हा गणपती मानला जातो आणि रायगड पाली या ठिकाणी ह्या गणपतीचं मंदिर आहे आणि मोठ्या भाविभक्तांनी लोक या ठिकाणी गणपती दर्शन घेण्यासाठी जातात. आणि अशा पद्धतीने ही गणेशाची ही कमान बल्लाळेश्वर पाली येथील आहे आणि इथून आतमध्ये प्रवेश आहे आणि याच्या दोन्ही बाजूनं आपणाला फुल, आहार, पेढे इत्यादीची दुकानं थाटलेली दिसतील. या सभोवताली अगरबत्ती वगैरे सर्व असे दुकानं यामध्ये आहेत. आणि समोरचं असं धोंडी गणपतीचं आख्यायिका अशी मानली जाते की प्रथम ह्या धोंडी गणपतीचे दर्शन घेतले जाते. असे हे तिथे धोंडी गणपती देखील बाजूला आहे, त्याचे प्रथम आपणाला दर्शन घ्यावे लागते आणि तेथून आतमध्ये मंदिरात प्रवेश, हा मंदिरात प्रवेशाची आहे. या ठिकाणी अशा पद्धतीनं आतमध्ये बल्लाळेश्वराची एक छानशी स्वयंभू मूर्ती आपणाला आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेस पडेल. अशा ठिकाणी आम्ही आतमध्ये प्रवेश दर्शनासाठी केला आणि छानशी अशी स्वयंभू श्री बल्लाळेश्वराची मूर्ती आमच्या नजरेस पडली. छानसं अशी गर्दी नव्हती मंदिरात, छान दर्शन झाले आणि अशी सुंदर अशी सुबक गणेशाची मूर्ती दृष्टिक्षेपात पडली. आणि पेशवेकालीन ही घंटा आहे. इथे मंदिराच्या समोरच मोठे अशा घाट आहे आणि बल्लाळेश्वराची फ्रेममध्ये प्रतिमा ठेवलेली आहे आणि बल्लाळेश्वराच्या मंदिराच्या समोरच अशी एक छोटीशी तळे आहे आणि ही स्वयंभू तळे, येथे कायमस्वरूपी पाणी असतं. या गणेशाच्या मंदिराच्या समोरच असे तळे आहे. आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि छोटासा व्हिडिओ आम्ही बनवला, त्यामध्ये तो आज आपणास प्रदर्शित करीत आहे. तरी गणेशाचे दर्शन अतिशय छानपैकी झालेले आहे. शांततेचे वातावरण असलेले हे मंदिर अतिशय इथे गेल्यानंतर शांतता वाटते आणि छान असे हे गणपती मंदिर असून भव्य दिव्य अशी गणेशाचे ही मंदिर आणि त्याची कमान आपणाला शिखर दिसत आहे बल्लाळेश्वर गणपतीचे.
प्रथम वक्रतुंड, दुसरे ते तिसरे कृष्ण
आणि बल्लाळ या बालभक्ताच्या
चौथे गज
मुळे या गणपतीला बल्लाळेश्वर नाव पडले. अतिशय सुंदर असे दगडी बांधकाम आणि हा पालीचा सरसगड, हा बल्लाळेश्वरचं मंदिर या सरसगडाच्या पायथ्याला आहे. या गडावर जाण्यास आम्हाला वेळ भेटला नाही, तर आपण कोण गेला तर जरूर बल्लाळेश्वर पालीला भेट द्या. तसेच हा सरसगड देखील सर करा. अतिशय सुंदर असा हा गड आहे. त्यानंतर आम्ही पाली ST स्टँडला येऊन ST पकडली ठाणेला जाणारी आणि ठाणे पाली ST येथून आपल्याला चालू आहे आणि भेटती. असा हा निसर्ग सौंदर्य आपल्याला पाहावयास येताना भेटला. ही आहे रायगड जिल्ह्यातील आंबा नदी आणि हे असे हे तिचं पात्र आहे. आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबवूया. आपण व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार आणि धन्यवाद.